नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. कोरड्या हवामानामुळे बंगालच्या उपसागरात बनत असलेल्या कमी दाबांना अपेक्षित साथ मिळत नसल्यामुळे त्याची तीव्रता कमी होते. दक्षिण भारतात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र हे केरळ मार्गे अरबी समुद्रात सरकलं असलं तरी त्याला फारशी गती मिळालेली नाही. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला आपण तपासलं असता पुढील चार दिवसामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात बनणार आहे. त्याची तीव्रता अधिक वाढण्याची शक्यता असून त्याचं डिप्रेशनपर्यंत प्रभाव जाण्याची प्राथमिक शक्यता आहे. आजपासून थंडीची लाट हळूहळू कमी होऊ लागेल. पुढील आठ दिवस एकवीस तारखेपासून पुढे हळूहळू थंडी कमी होईल. तेवीस तारखेपासून तर जवळपास एकोणतीस ते तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये तयार होत असलेल्या ढगाळ परिस्थितीमुळे व बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या डिप्रेशनमुळे थंडीचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रात थंडीचा जोर असून अनेक ठिकाणी दहा अंशापेक्षा कमी थंडी झाली आहे. पर्यायाने ह्या थंडीचं प्रमाण देखील आता दोन दिवसात कमी होईल. त्यामुळे पिकांवर परिणाम करणारी आणि जनावर आणि माणसांच्या प्रकृतीवर परिणाम करणारी ही थंडी दोन दिवसात कमी व्हायला सुरुवात होईल आणि आठवडाभर थंडी गायब होणार आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या व्हर्जननुसार बघतो, एक डिप्रेशन बंगालच्या उपसागरात तयार होईल, परंतु भूभागावर आल्यानंतर त्याला फारशी गती मिळत नसल्यामुळे त्याचं वादळात रूपांतर होईल असं सध्या तरी E C M W F मॉडेलने नाकारण्यास सुरुवात केली आहे. परंतु तरी देखील भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता मात्र वाढते आहे. आपण काल बघितल्याप्रमाणे वेगवेगळ्या वादळी सिस्टमचा ट्रॅक हा या ठिकाणी दाखवला जातोय बंगालच्या उपसागरामध्ये आणि कुठलीही सिस्टम फार प्रभावीपणे भूभागावर येईल किंवा पुढे प्रगती करेल असं दाखवलेलं नाहीये. बंगालच्या उपसागरात वादळी सिस्टम बनणार ही सर्व मॉडेलची असलेली खात्री डिप्रेशनपर्यंत जाईल असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र पुढे जाऊन ही सिस्टम चक्रीवादळ बनणार का याविषयी मात्र साशंकता निर्माण होती आहे. आपण कोणतेही मॉडेल तपासले तर बंगालच्या उपसागरामध्ये सिस्टम बनणार ही स्पष्टता आहे, परंतु तिची तीव्रता किती वाढते यावर सर्व बाबी भविष्यातील अवलंबून असतील. आपण काल देखील या मॉडेलचा धावता अंदाज घेतला होता आणि यानुसार महाराष्ट्रामध्ये तेवीस, चोवीस, पंचवीस असं थोडं वातावरण तयार होईल. त्यानंतर विदर्भामध्ये अठ्ठावीस, एकोणतीस, तीसच्या दरम्यान किंवा एक, दोन, तीनच्या दरम्यान एक वातावरण निर्मितीची शक्यता आहे, कारण हे डिप्रेशन जेव्हा भूभागावर येईल तेव्हा त्याची तीव्रता कमी होणार असून त्याला फारशी गती मिळणार नाही. बरेच मॉडेल या सायक्लॉनची किंवा वादळाची जी ट्रॅक दाखवली जाते ती बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागातूनच बांगलादेशकडे जाताना दाखवली जाते. त्यामुळे यदाकदाचित हे वादळ भूभागावर फारसा परिणाम करणार नाही अशी देखील शक्यता आहे. साधारण एकोणीस तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत जो वादळी दायरा दाखवण्यात आलेला आहे तो या ठिकाणी आपण बघतो. यानुसार या भागामध्ये वादळाची निर्मिती होईल, परंतु त्याचं भविष्य कसं बनेल यावर मात्र थोडा अजून वेळ द्यावा लागेल. साधारण सत्तावीस नोव्हेंबरला E C M W F मॉडेलच्या या व्हर्जनने या वादळी सिस्टमचा अंदाज दिला आहे. महाराष्ट्रात त्याचा किरकोळ परिणाम होईल असं दिसतंय. आत्रेय शेट्टी याने एका एक्स पेजवर दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्राच्या थंडीचं प्रमाण आपण बघतो की जवळपास बऱ्याच विभागामध्ये आठ अंश सेल्सिअसच्याही खाली गेलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीची थंडी निर्माण होणं लानिना कंडिशनची परिणाम असू शकतात, कारण उत्तर भारतामध्ये तसे डब्ल्यू डी नाहीत, दक्षिणायन चालू आहे आणि आपल्याला माहिती आहे की रात्र मोठी आणि दिवस लहान अशी परिस्थिती आहे. थंडीला अनेक घटक कारणीभूत आहेत आणि बऱ्याच तज्ज्ञांनी आणि हवामान खात्याने देखील नोव्हेंबरमध्ये कमी थंडीचे अंदाज दिले होते. मात्र आपण प्रत्यक्ष त्यावेळेस सांगितलं होतं की थंडीचं प्रमाण अधिक राहील आणि महाराष्ट्राने नोव्हेंबरमध्ये अधिक थंडी अनुभवली आहे. परंतु पुढील काही दिवस म्हणजे साधारण तेवीस तारखेपासून तर पुढे तीस तारखेपर्यंत किंवा दोन डिसेंबरपर्यंत थंडी कमी राहण्याची शक्यता आहे, कारण एक वादळी सिस्टम विकसित होणार आहे. थंडीच्या प्रमाणात जी एफ एस मॉडेलने कसा बदल दाखवला ते बघणार आहोत. आज वीस तारखेला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात थंडी आहे. उद्यापासून थंडीच्या प्रमाणात घट व्हायला सुरुवात होईल. तेवीस तारखेपासून पुढे थंडी गायब होणार आहे. मात्र पुन्हा एकदा मध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेला थोडी उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा थंडी वाढणार आहे. मात्र पुन्हा एकदा एकोणतीसपासून थंडी गायब होईल. पण तेवीस तारखेपासून जर पावसाचा अंदाज घेतला जी एफ एस मॉडेलचा तर महाराष्ट्रात फारसं वातावरण तयार होताना दाखवण्यात आलेलं नाही आहे. मात्र थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, साताऱ्यात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. याच भागामध्ये पंचवीस तारखेलाही अंदाज आहे. बंगालच्या उपसागरामध्ये बनत असलेली एक डिप्रेशनची सिस्टम म्हणजे हवामान प्रणाली किती प्रभावी ठरते यावर सर्व बाबी आहे. परंतु आता या प्रणालीचा मार्ग हा बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टीवरून पश्चिम बंगालकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे या बाजूने गेल्यास ओरिसा, पश्चिम बंगाल आणि पूर्वेकडील काही राज्यांमध्ये याचा परिणाम होईल. महाराष्ट्रावर याचा परिणाम होणार नाही असा जी एफ एस मॉडेलने स्पष्ट अंदाज दिला आहे. न्यूमरिकल मॉडेल प्रिडिक्शनच्या अंदाजानुसार हवामानात किती बदल होत आहेत ते बघूयात, कारण थंडीचे दिवस आहेत, कोरडं हवामान आहे. या काळातील कोणतीही सिस्टम फारशी भारतावर प्रभावी ठरत नाही. जरी चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात तयार झालं तरी देखील ते फार प्रभावीपणे भारतावर परिणाम करेल असं वाटत नाही आणि त्याची दिशा बदलताना स्पष्ट दिसते. आपल्याला महाराष्ट्रावर ढगाळ परिस्थिती साधारण या काळात तयार होईल असं दिसतंय. छत्तीसगड, झारखंड, ओरिसा या किंवा पश्चिम बंगाल या राज्यांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थितीचा अंदाज आता सकाळी चार डिसेंबरपर्यंत देण्यात आला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वादळी परिस्थितीची फार भीती बाळगण्याची गरज नाही, परंतु कोणती सिस्टम नेमकी कोणत्या दिशेने जाईल ते अजून निश्चित व्हायचे, कारण अजून ही सिस्टम बनायची आहे. सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर या भागात तेवीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. चोवीस तारखेला घाटमाथ्यावर संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगाळ परिस्थिती निर्माण होईल. थोडं सांगली, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये हलक्या पावसाची, तुरळक पावसाची शक्यता आहे. हवामानात मोठा बदल होतोय. पंचवीस तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही, केवळ पश्चिम महाराष्ट्राच्या म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आणि पुण्याच्या काही भागात ढगाळ वातावरण. या पलीकडे आता सिस्टमने तेवीस, चोवीस, पंचवीस फारसं वातावरण दाखवलेलं नाही. शिवाय जे सिस्टम बंगालच्या उपसागरात बनणार आहे ती थोडी दिशा बदलते आहे. साधारण आपण बघतो की ही सिस्टम किनारपट्टी भागामध्ये अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान येईल. त्यामुळे आंध्र प्रदेश, रायलसीमा, ओरिसा या राज्यांवर त्याचा परिणाम होईल, छत्तीसगडवर परिणाम होईल, तेलंगणापर्यंत त्याचा प्रभाव जाणवेल, परंतु महाराष्ट्रात त्याचा प्रभाव कमी जाणवण्याची शक्यता आहे. तीस तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे. गडचिरोलीत थोडाफार वातावरण दक्षिणेला बनू शकतं. एक तारखेला मात्र महाराष्ट्रात तुरळक पावसाची शक्यता निर्माण होणार आहे. हे स्थानिक क्षेत्र आहे. आपण बघतो महाराष्ट्राला ओलांडून मध्य प्रदेशमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे, परंतु महाराष्ट्रावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता कमी वाढते, पण काही ठिकाणी स्थानिक वातावरणाची शक्यता नाकारता येत नाही. दोन डिसेंबरला देखील भारतामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होईल, मात्र या काळात ज्याही ठिकाणी पाऊस पडेल त्या ठिकाणी हलक्या गारपिटीची देखील शक्यता राहणार आहे. कारण उत्तर भारतातील डब्ल्यू डीपर्यंत त्याचं कनेक्शन जोडलं जात असल्यामुळे डिसेंबरच्या सुरुवातीला होणारा पाऊस काही राज्यांमध्ये म्हणजे खास करून मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, अगदी ओरिसापर्यंत हलकी गारपीट देऊ शकतं. त्यामुळे महाराष्ट्रात जे काही ढगाळ वातावरण, स्थानिक वातावरण तयार होत आहे यामुळे थंडी गायब होणार आहे. म्हणजे आपल्याला सुरुवातीला डिसेंबरमध्ये थंडी जाणवणार नाही. त्यामुळे सुरुवातीला डिसेंबरच्या हलकं पावसाळी वातावरण मराठवाडा, विदर्भामध्ये तयार होईल, परंतु थंडी गायब होईल, मात्र फारसं पावसाळी वातावरणाचे संकेत नाहीत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.